हॅलो बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, उत्साही पुरुष त्याच्या जीवनात आलेल्या चांगल्या वाईट परिस्थितीला घाबरत नाही व घाबरत नाही आणि कधीच यश मिळालं की कधीच गर्व, गुमान व घमंड करत नाही. उत्साही पुरुष त्याच्या जीवनात आलेल्या चांगल्या वाईट परिस्थितीला कधीच घाबरत नाही आणि जर त्याला यश मिळालं तर गर्व गुमान हे कधीच करत नाही. बांधवांनो, उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा समता, स्वतंत्र आणि बंधुत्व या तीन तत्वावर राज्यघटना लिहून तुम्हा आम्हा सर्वांना म्हणजेच सर्व बहुजनांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जीवनात वर्गाच्या बाहेर शिकावं लागलं, परंतु त्यांनी राज्यघटना लिहिता वेळेस कोणालाही कोणाचाही दुजाभाव केला नाही. तर या देशातील म्हणजे आपल्या देशातील सर्व जाती धर्माला म्हणजे 18 पगड जातीतील जे बहुजन आहेत सर्वांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून दिला आणि सर्वांचं कल्याण केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की माणसानं त्याच्या जीवनात कधीच गर्व गुमान, जर यश मिळालं तर गर्व, गुमान आणि घमंड करू नये, तर त्यापासून शिकावं आणि आपलं कार्य सोडू नये. एवढं ठिकाणी सांगतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. एवढंच ठिकाणी सांग. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.